यस, मी सचिन माने यांना विनंती करतो की श्री सिद्धेश्वर 11 मानगाव संघाचे कर्णधार रविदादा आपल्याला विनंती करतो की आपला या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातो. या रविदादा, सिद्धेश्वर 11 मानगाव संघाचे कर्णधार आपल्याला विनंती करतो की आपला या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 10. 10 म्हणलं ना मॅजिकल फिगर म्हणून ओळखला जातो. भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर सरांचा जर्सी नंबर आपण जर पाहिला ना तर 10 हा नंबर होता आणि 10 नंबर पाहिलं तर सध्याच्या घडीला लॉक केलेला नंबर म्हणून ज्याची ओळख आहे 10 नंबर लॉक केलेला नंबर जर्सी. 10 नंबरची जर्सी कोणताही नॅशनल खेळाडू इंडियासाठी घालून खेळू शकत नाही, म्हणून लॉकेट जर्सी म्हणून ज्याला ओळखलं जातं 10 नंबरची जर्सी सचिन रमेश तेंडुलकर सर यांची ती जर्सी आहे. रोहित निघालाय पुढचा चेंडू घेऊन, पुढची ओव्हर घेऊन. पंचांचा इशारा अमर सरांचा, it's a white ball. वा बाई वा, खोलवर पद्धतीचा चेंडू आणि हा दांडी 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 गुल होगी तरी दांडी गुल आणि दांडी गुल झाली आहे नेताजी डेरे यांचे. चला नवीन फलंदाज लगेच जा, सुमित धावत जा, साहिल धावत जा, साहिल लेफ्ट आर्म फलंदाज साहिल मैदानाच्या आतमध्ये. चला मॅच सुरू चालू ठेवायचे अमर सर, मॅच हलती जुलती ठेवायची. लेफ्ट आर्म फलंदाज साहिल फलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय.
मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर केला आहे सागर. नॉन स्ट्रायकिंग एंडवर सागर कुठेतरी स्ट्राईकला येण्यासाठी तडपडतोय. जसा मासा पाण्यामधून काढल्यानंतर तडपडतो ना, तसा सागर कुठेतरी स्ट्राईकवर येण्यासाठी तडपडतोय. पनुंबरेचा क्रिस गेल म्हणून ज्याची ओळख आहे ना, चिकना सागर नॉन स्ट्रायकिंग एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र स्ट्रायकिंग एंडला चिकना सागर, क्रिस गेल अशी अनेक नावाने प्रचलित असलेला सागर बनसोडे स्ट्रायकिंग एंडला आता पाहायला मिळतंय. आज एक नवीन नाव चिकना सागर म्हणून त्यांना नवीन नाव आज देण्यात आलंय. पनुंबरे गावचा क्रिस गेल म्हणून हे प्रख्यात नाव त्यांचं आहे. आणि अजून एक नाव आमच्यापर्यंत पोहोचलंय ते म्हणजेच साऊथ आफ्रिकेचा टेम्बा बमुआ, त्याच्यासारखी कर्णधार पद भूषवताना आम्हाला पाहायला मिळतात. साऊथ आफ्रिकेची जर्सी घातली ना तर टेम्बा बबुआ यांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. आणि टेम्बा बबुआ कोण विचाराल तर नक्कीच सध्याच्या घडीला ज्यांच्या कॅप्टन्सीमध्ये वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकली असे टेम्बा बबुआ वय वर्ष 35व्या वर्षी त्या माणसाने जिद्द हरली नाही. हॅमस्ट्रिंग त्याच्या हॅमस्ट्रिंग लागली होती, हॅमस्ट्रिंगला पेन करत होता तरी देखील लढला, योद्धावाने लढला. टेंबाचा अर्थ काय तर लढवय्या, आणि त्याने ते आपल्या नावाप्रमाणे लढला आणि जिंकून दाखवलं. आणि तब्बल 27 वर्षानंतर टेम्बा बबुआ यांनी साऊथ आफ्रिकेला ICCचा दुसरा खिताब जिंकून दिला. आणि पहा आपण काय घडतंय, आपण त्यांची तारीफ केली सागर चिकना यांची आणि त्यांची विकेट मात्र या ठिकाणी गेली आहे. आता मात्र तानाजी नवीन फलंदाज मैदानाच्या दिशेने रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. हा सागरला भेटली होता चान्स, पण त्यांनी केली उलटी घागर. सागरची घागर पलटी झाली आणि सागर मात्र तंबूच्या आश्रयात पडताना पाहायला मिळतोय. सागर चिकना. सन्माननीय प्रकाशदा पाटील, सन्माननीय अंकुशदा पाटील शाहूवाडीतून बिलॉंग करतात, त्यांना मी विनंती करतो की आपला देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. अंकुशदादा या, आपला देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. पैलवान या, अंकुश पैलवान यांचा देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. अंकुश पैलवान.
अनिकेत गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. लेफ्ट आर्म गोलंदाज अनिकेत मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट आर्म वर्सेस लेफ्ट आर्मचं असं समीकरण पाहायला मिळतंय. मात्र जिकडे तिकडे जावं तिकडे सुनील पाटील यांच्या हातातून बॉल निसटताना पाहायला मिळतोय. कुठेतरी सुनील पाटील आणि चेंडू हे समीकरण आजच्या दिवसाला माजी KARUNGLI या संघाला सोडत नाही. जिथे सुनील पाटील असतात ना तिथे चेंडू आज जाताना पाहायला मिळतोय. अंकुश पाटील पाहिलं ना तर शाहूवाडी तालुक्यातून बिलॉंग करतात आणि पहिलवान म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचं देखील या काळामादेवी चषक 2025 मध्ये मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. यस, मागील मॅचचा मॅन ऑफ the match राहिला होता संकेत. यस संकेत, ये मित्रा, मागील मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा तुझा जो पुरस्कार राहिला होता तो आपण घेऊन जायचा संकेत. यस, साहिल मात्र परततोय आणि आता मात्र मैदानाच्या आतमध्ये एक अनुभवी फलंदाज रावजी डेरे मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळतात. आणि चला वाकाईदेवी स्पोर्ट्स बोरगेवाडी अनिल आपला कर्णधार पाठवा आणि झलक स्पोर्ट्स चव्हाणवाडी सचिन चव्हाण साहेब आपला कर्णधार पाठवा.
योद्धा 11 संघाचा काहीसा दोन खेळाडू स्टार खेळाडू यांच्यातले अमित पाटील आणि बबलू पाटील नसल्यामुळे थोडीशी टीम बॅकफूटवरती जाताना दिसत आहे. कारण की दोन ते असे स्टार खेळाडू आहेत योद्धा 11चे जे त्यांची कमी नक्कीच इथे जाणवते. ते जर आज इथे असते तर काहीसा गेम चेंज होताना दिसला असता. अतिशय सुरेख टीम आहे योद्धा 11, नामांकित टीम आहे, पण ते दोन फलंदाज नसल्यामुळे आज पिछाडीवरती जाताना दिसत आहेत. संघाचा वाढता स्कोर आहे तो 18 धावसंख्या. लास्ट ओव्हर हाणामारीचं षटक पाहूया. या बॉलवरती एखादा मोठा फटका आला तर स्कोर चांगला होऊ शकतो. सुरेख परंतु अतिरिक्त स्वरूपाचा चेंडू, wide. Batsman name Shivaji the boss. पाहूया पुढचा चेंडू शिवाजीसाठी. पुन्हा एकदा शॉट मारण्याचा प्रयत्न, परंतु बॉल बॅटवरती प्रॉपर टायमिंग झालं नाही. एक धाव आलेली आहे या चेंडूवरती.
अनिकेतनं सुरेख गोलंदाजी केलेली आतापर्यंत. पुढचा चेंडू, टीमनं कृपया बाहेरून या, मॅच चालू आहे. अनिकेतचा पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, पुन्हा एकदा इनसाइड लागले, कट कॅच ड्रॉप होईल किपर कडून, परंतु धावचीत विकेट गेलेले आहे रनआउटच्या स्वरूपात. चला, योद्धा 11 क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. बोरगेवाडी टीम कॅप्टन, चव्हाणवाडी टीम, चला टॉससाठी यायचं आहे. स्पीडअप घ्यायचं आहे आपल्याला. शक्यतो फायनल जेवढी जास्त वरची खेळवता येईल तेवढा आपण खेळवण्याचा प्रयत्न करा. इकडे येऊ दे. Chavanwadi versus Borgewadi next match. अतिशय चुरशीचा सामना होईल यानंतरच्या मॅचमध्ये, पाहूया. आणि या मॅचमध्ये टॉस विन झालेले आहे ते टॉस विन चव्हाणवाडी यांनी टॉस जिंकलेले आणि बॉलिंग घेतलेले आहे. चव्हाणवाडी टीम कॅप्टन.
चला अमर माने सर, मॅचला स्पीडअप ठेवा, लगेच क्षेत्ररक्षण लावायला सांगा आणि फलंदाज पाठवा. माजी KARUNGLI सुनील पाटील फलंदाज पाठवा.
येस, चला मॅचला सुरुवात करा लगेच. अमर सर, आपल्याकडे वेळेचा अभाव आहे, मॅचला लगेच सुरुवात करून घ्या. Yes Amar sir, Ganesh sir, मॅचला लगेच सुरुवात करा सर, कारण अजून आपल्याला साखळी सामन्यातला एक सामना अजून कव्हर करायचा, त्यानंतर हा गट आपल्याला क्लिअर करायचा आहे, त्यामुळे थोडासा स्पीडअप करा. त्यानंतर फायनल आपल्याला 3-3 ओव्हरची खेळवायची आहे, त्यामुळे जर असा स्पीडअप ठेवा, नाहीतर आपल्याला हा चषक चिठ्ठ्यांवर बक्षीस द्यावं लागेल. जर तसं नको असेल, खेळून जिंकायचं असेल तर जरासा स्पीडअप करा. योद्धा संघ रोहित आणि सुनील पाटील ही जोडी मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकिंग एंडला सुनील तर नॉन स्ट्रायकिंग एंडला रोहित, तर गोलंदाजी मार्कवर नेताजी. जरा घाई कर नेताजी मित्रा, नेताजी सर जरा घाई करा, वेळ कमी आपल्याकडे. 21 धावांची गरज आहे विजयासाठी. पहिला चेंडूवर स्वतःच्याच झेल घेण्यात यश येते का? 2 धावा पूर्ण होतील का? डायरेक्ट थ्रो, वा भाई वा, डायरेक्ट थ्रो मारण्याचा प्रयत्न होता, मात्र तिथे 3 धावा पूर्ण, चौथीचा प्रयत्न होतोय. 4 काढल्या. यस, मागच्या वेळेला 4 धावा घोडे संघाने पळून काढल्या होत्या, मात्र एक शॉट होती. आता मात्र पुरेपूर 4 धावा पळून काढल्या तर महाजी KARUNGLI एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चौकार नाही, मात्र 4 धावा पळून काढल्यात महाजी KARUNGLI या संघाने.
चला पुढचा चेंडू नेताजी सामना करेल तो रोहित. नेताजी फिल्डिंगमध्ये व्यस्त आणि इथून पुढचं समालोचक डीडी करतील.
अमर सर, प्रत्येक चेंडूवर क्षेत्ररक्षण सजवायला देऊ नका, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. स्पीडअप घ्यायला सांगा जरा. एक युवा उद्योजक श्रीकांत आटुगडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. विनंती करतो की आपण व्यासपीठावर या. आपलं देखील काळामा देवी चषक 2025 मध्ये मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम श्रीकांत सर या. आपलं देखील या ठिकाणी युवा उद्योजक श्रीकांत आटुगडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर या. चला जर अशी घाई करा, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. येस, अमर सर आमच्याकडे वळतील. It's a wide ball. 10 धावा, अजून देखील 11 धावांची गरज. आज चौकार जाईल का? खेळाडू त्या ठिकाणी तैनात आहे.
आता या धावा किती? सिंगल आहे ना? 12 धावा झाल्यात. वा बाई वा, सुरेख असा फटका. नेताजी जरा हळू, लागेल लागेल मित्रा लागेल. स्वतःला जप, धाव जातील जाऊ दे, स्वतःला जप, कारण धावा जाऊ दे गेलं तर, कारण लागलं तर इंजरी लवकर बरी होत नाही. धाव गेली तर परत धावा करता येतात, धावा काढता येतात. यस, चिकना सागर गोलंदाजी मार्कवर तेंबा बमुवा. आज नवीन नाव त्यांना पडलंय तेंबा बमुवा. चिकना सागर, जर्सी नंबर 333 क्रिस गेल, म्हणजे अनेक नावाने प्रचलित असलेला हा सागर हा गोलंदाज. जर्सी पण पहा, साऊथ आफ्रिकेसारखा कलर आहे, म्हणजेच तेंबा बमुवा. 2 रन पाहिजेत, 2 धाव्यांची गरज आहे. तेंबा बमुवा कुठेतरी वाईट टाकून मॅच समोरच्या टीमला विजय करून देतील का? पहा, विजयी षटकार आलाय. चला झलक स्पोर्ट्स चव्हाणवाडी, आपण आपलं क्षेत्ररक्षण लावा. चला चेंडू जमा करा, चेंडू जमा करा. येस.